पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूर जिल्हा कुस्तीचा आघाज आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये हो आणि भीमा सहकारी हे का भीमा सहकारी चे लोकप्रिय चेअरमन महाराष्ट्रातील सर्वात तरुण चेअरमन म्हणून ज्यांचा इतिहास झालेला आहे ते विश्वराज भैया भारी यांच्या नेतृत्वाखाली चाललेला हे कुस्तीचा महिना नंबर ला कुस्ती सुरुवात झाली पाच लाख रुपये इनामाची पहिला सिकंदर शेख चालू वर्षीचा धान नोव्हेंबर दोन हजार तेवीस ला फुलगाव मुक्कामी महाटक्केची मालाची कथा अवघ्या तेवीस सिकंदामध्ये समोर झोईला माझा आणि मानाची कथा खात्यावरती घेतली तो महोल नाईक हमालाचा पोरगा सिकंदर शेख काया करा त्याच्यासाठी आणि समोर पैलवान प्रदीप सिंग गिरापूर चंद्रगढ दोन हजार किलोमीटर भारताचा पहिला दक्षिण भारतीय उत्तर भारत असा मुकाबला पूर्वी काही बघितला कर्नाटकामध्ये कनका सेख आणि मालवी सेख अकरा जानेवारी एकोणीसशे ला हरिश्चंद्र विराज महाबली सत्पा आज खानामध्ये उभायत लोक येते जिथं बारा रुपये शेकशी रुपयाला कुठे होते तिथं खासदार साहेबांची बेळगावला नंबर दोन लाख कुठे होती ज्या वेळेला दहा हजार रुपये एकच जिमीत जात होते त्यावेळेला पन्नास हजार रुपयाला खासदार साहेब लढले होते कारण की खासदार साहेबांची सारी काय आणि पंच म्हणून खासदार साहेबांना कुस्तीचे मार्गदर्शक म्हणून जे लाभले की आपला शेख पहिला मोहम्मद हनी भारत देशाचे पहिले हिंद्र केसरी श्रीपती यांना खचणारे तीन जुलै एकोणीसशे एकोणसाठ भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या शुभार्थी मानाची गाणं घेतली शहाभुई लागले त्या शहाभुईदाचे लिहिले लागलेले पैलवा महानवाले एकेकाचे आपल्या गटामध्ये ऑल इंडिया चॅम्पियन हाय उन्ना साहेब म्हणे हे कसं चाललंय वाघासाहेब अ वाघ कधी हा खात काय हो किती लग्न बरोबर आहे का साहेब थंडाई बी आहे हा थंडाईचा वासूद नाही काय काय झालं तर बिर्यास काही माहिती नाही अहो थोडा खर्च किती येतोय चंद्रसाहेबांना माहिती आहे हा साडे रुपये किलो मटर झाले काय शिक्षण मारत बदार झाले साडे सातशे रुपये किलो काजू झाले

तुमचा वेळ जगाला माहिती विषय विक्रमी तुम्ही प्रेम करावे माझ्या आयुष्याचा आयुष्या जन्म देता राम भगवंताने तीन पानाचं छोट पुस्तक येऊन पाठवलं पहिल्या पानावर जन्म तिसऱ्या पानावर मृत्यू आणि मग एक पान कोण ठेवलं ते कशासाठी आपले आपल्या जीवनात आपण काय करतो करतो याच्यासाठी भारताच्या लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये एक उत्कृष्ट सांसद पट्टो एक उत्कृष्ट सांसद पट्टो खाजाधर जगू कुलकर्णी साहेब साहेबांचं नाव स्वर्ण लिहिलेलं असेल जना भोळा तो भाकी की बात आहे उनके होणार तो समय की बात आहे लेकिन मुद्दे के बाद ही लोगों के दिल में घर करना ये तो कर्मों की बात है स्वर्गीय ये टिब्रो दादा भाडिक सरगा तो पाहत असतील त्यांच्या मनाला आनंद होत असेल माझा चिरंजीवानी माझे मिनी नातू आणि माझा बंधू सुद्धा आला इथं वैष्णवी ताई आणि त्याच्या साजऱ्यांचा त्याच्या मिस्टरांचा पुत्रादा कुठे गेले कुठे गेले बसला कसं तुम्ही पोलादि पुरुष आहात तुम्ही हा कृष्णाजी म्हाडी हे गोकुळ आहे हो तुम्ही कधीतरी येलोरला जावा दिवाळी साजरी केला आणि भारी फॅमिलीला सात शक्कर माणसाचा को एकत्र आहे व्यासपीठावर डजन दोन डजन भारी फॅमिली ती माणसं बसली बघा अहो तिथं प्लेट काय होतय हे रामायणामध्ये आपण पाहिलंय सव्वा लाख जाधू सव्वा लाख पंद्रह आणि ऐंशी हजार बायका होती सोन्याची लग्न होती बंधू प्रेम मिळाला नाही विभिन्न आपला रावल हरला आणि प्रभुराम चंद्र लक्ष्मीचं प्रेम भेटलं प्रभुराम चंद्रजी केला आणि बंदूक प्रेम राहाय मिळाल्यानंतर तुम्ही महाभारतामध्ये बंदूक प्रेम त्याला म्हणायचं अखिर भाई राजे भाऊ अ तुम्हाला असा लाडका निर्णय भेटला कुटुंबाची पेटी कशी बांधून ठेवायची हे खासदार साहेबांच्या कोण शिकून घ्यावा तिकेज ना ठाकरे तुमच्या रक्षणाने महाममला अवसर से आणि राष्ट्रकुल स्वर्ण आपल्या जिले रामचंद्र सावंत सर कुक्ति छत्रपती दिग्गज नाव अखारे मध्ये त्यांनी फार मोठा इतिहास केला की मला संभाजी पवार जगी हरीचंद्र बिराडा ओ ओ ओ ओ जय जिल्हा नियोजन समिती सदस्य शिवसेना जिल्हा प्रमुख ग्रामपंचायत सदस्य पेनो चरणराव चौरे साहेब यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेंटला एक हजार रुपयाच बक्षीस हो हलक्या काळजाची माणसं आत्ताच घर गाटा इथ बीपी शुगर असणारा माणूस थांबू नका प्रदीप सिंग कब्जा घेण्याचा प्रयत्न कुस्तीचा बरोबर अवघाची रंग एक झाला रंगी रंगला तरी रंग अफस अफसर कुस्ती लागल्यानंतर कपडे फडू काळ अफ्सर कपडे काढू का फडू असे असणारे अफसरशी जमाना थास्ट्या अफसरबाई बनवून आणि कुस्तीच्या बरोबर बाहेर गेले नाहीतर तुम्ही कुस्ती बाहेर घेतील पुढे शेहेचाळीसावा महाटकेश महाराष्ट्राचा संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाली आणि एक मे एकोणीशे साठ ला एक एक पहिला एकसष्ट पहिला महाटकेश्री कोणाला निर्कन घ्यायला मुंबईच्या बिरियाला भिस्ता नावावरती मागलं आणि शाहूपुरी तालमीला पहिली महार्थ मानाची कला नाव दिली ते शाहूपुरी तालुक्याचे पैवा एकोणीसशे भगवान सोलापूरच्या आणि मोठा इतिहास आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये आतापर्यंत नव महार्थ झाल्या एकोणीसशे ऐंशी ला पहिली महार्थ केसीची कला मिळाली स्वर्गीय सुट्टी मिळवून दिली मुंबईच्या विस्तू भंडारीला हरव इस्माईल शेखला मंदिर कोणाच होत स्वर्गीय भीमराव हो दादांचं भीमराव दादांनी हो दा गरिबाची पोरे गुटाई भागाची मी नोकरी बोरा गाव अफसर पैवा आपण बरोबर आहे का त्या इस्माईल शेखला मंदिर दिलं बोरा मनी घेऊन गेले कोल्हापूरला आणि मोठा पैवान केला एकोणीशे ऐंशी ला एकोणीशे ब्याण्णव ला अप्पालाल शेखला महाराष्ट्र केसरी केलं सारंग सर सुपर हेवी गटामध्ये राष्ट्रकुल राष्ट्रकुल जो पदक आतापर्यंत कोणी बाजू नाही ते महाराष्ट्राच्या सुपुत्रानं आपल्याला शेख केलं आणि आपल्याला शेख ने शाहूपुरी तर्फीच्या संजय पाटला हरवलं आणि मुलाला शेख काय करायचं हो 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 दोन हजार दोन मुलाला शेख आस्था डॉक्टर मुलाने कन्नाला आस्था डॉक्टर मुलाने कन्नाला यांच्याकडून जिंकल त्या पलवांना पाच हजार रुपयाचं बक्षीस आहे कुस्ती करल त्या पलवांना पाच हजार कंदर गावचे डॉक्टर साहेब आसपास मुलाने डॉक्टर कंदरगाव सिकंदर सिंग कबिला घेतलेला शेरीफ शेख पैलांची भेवणी डॉक्टर साहेब यांच्या तर्फे हे बक्षीस लागलेलं आहे

कुस्ती आपल्या पैवांचा पवित्र बघाय कायत्रा टाळ्या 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 कसा आहे पवित्र तानाजी जाधव यांच्याकडून कुस्ती त्या दोन हजार अमरेंद्र मोहरी चिरंजीव अमरेंद्र महार यांच्यातर्फे कुस्तीला पाच हजार रुपयाचं बक्षीस वागलेलं बारा हजार च कुस्ती करायला बारा हजार आणि कॉमेंट कॉमेंट्रीसाठी दोन हजार हा कॉमेंट्री अमरेंद्र मारिक यांच्यातर्फे बारा हजार रुपये कॉमेंटला धन्यवाद कॉमेंट चालली म्हणून पाच हजार रुपयाचं बक्षीस आणि आपलं असा लागला शिकांगा हो एक चांगल्याचे मास्टर धावाची खाव कि बन केली खाव गाम बी कमाव बेटा अपने घर का दो, नाम घोषित करिए पहलवान इतने दूर से आप आए हैं इस हिंदुस्तान के आप मशहूर पहलवान हैं आपके खिलाफ इस महाराष्ट्र का लाडला पहलवान जिन्होंने पूरे देश में अपना नाम अपना कुश्ती में जलवा दिखाया है वो आज अपने होम पिच पे लड़ रहा है आप उनके खिलाफ इतने दूर से लड़ने को आए हैं चलो पहलवान जी बाहर से कोई मदद करने को नहीं आएगा चलो, अपने आप को यहां सब कुछ करना पड़ेगा हो किली फौजी कभी हाथी नहीं देशा का सम्मान जर पूरे वाला देश देशे लीडर नरेंद्र जी मोदी एक भी पुरुष चाह बेचने वाला आदमी इस देश का प्राइम मिनिस्टर है और आणि करण्यासाठी पन्नास टॉप माणसं असतात त्यामध्ये संसद लोकनेते धनंजय मुंडा साहेब भाडे हे प्रमुख माणसामध्ये पन्नास माणसातले व्यक्तिमत्व आहे आपली सुरक्षा देशाच्या निडर असते देशाच्या सैनिकाचं मनोबल वळवण्याचं काम कोणी केलं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि त्यांच्या भारताकडे भारताकडं वगैरे बघायची ताकद आता परदेशामध्ये राहिली नाही त्यामुळं तुम्हाला सर्वांना भारत मध्ये त्यांच्या गोष्टीला मोठ्याने करूया खासदार साहेब आकारण्यात मगर वतन जैसा खूबसूरत कपड़ा नहीं होता आता पर में सिकंदर ही उड़ावे में सिमट कर पैसे में नुबड़ का मरे हर गई तेरे जैसा खूबसूरत कपड़ा नहीं होता कुश्ते खटाने काटा कुश्ते घर ले आए एक असल हिरी बाणा से तुरे ओ काके भात घर में समोरो लाख पकड़ ले आए

परदीप सिंग जिरतपूर अहो सहा महिना सोशल मीडिया मी सर्च करत होते शरी भैया सहा महिना पासून युट्यूब ला सर्च करत होते भीमा कारखान्यावर काटा पहिला कोणा नाही झाला साहेबांनी इथं सांगितलं होतं रशिया ओढ पैल होणारा सिकंदर शिकले तास बर कमी कमी पडला नाही पाहिजे स्वप्नाला पाडत जाणार नाही सिकंदर काय जे साहेब सिकंदर पाच मिनिटाच्या वर जाऊ देत नाही आणि वाह हा महामुकाबला घेवा केसरीचा के रक्तात नाही गेली महाट केसरी स्पर्धा भरली की का असं वाटायला गरसागराचा महासागर झाला आणि सागरला उभार हो